नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. पावसाच्या प्रमाणात वाढ होते असं दिसते. पूर्वेकडून सद्यस्थितीला पाहायला गेलं तर जोरदार पावसाचे ढग तयार झालेले आहेत आणि ते महाराष्ट्राच्या दिशेने येताना दिसत आहेत. महाराष्ट्राचे साधारणतः हैदराबाद, तेलंगणा आणि इकडे कर्नाटकच्या बाउंड्रीलगत जे भाग आहेत त्या भागातून पावसाच्या ढगाचा प्रवेश साधारण होत आहे. इकडे सविस्तर पाहायला गेलं तर आहे साधारण पुढे इकडे महाराष्ट्राच्या दिशेने थोडं थोडं पावसाचा जोर वाढतच आहे असं दाखवत आहे. यवतमाळ, अमरावती, वाशिम, करंजा ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाचे ढग दिसतात आणि पाऊस पडत आहे. आणि इकडे अहमदपूर, परळी, माजलगाव, परभणी या भागात रात्रीतून पाऊस होईल. नांदेडला पण हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे बसव कल्याण तसेच तुळजापूर, पेठ, लातूर ह्या भागातसुद्धा रात्रीतून पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. आणि इकडे जत साईडला एक ढग तयार होतो आहे विजापूरच्या पट्ट्यात आणि त्यातून एक वडूजपर्यंत हलक्या पावसाची शक्यता, जत, विटा, वडूज ह्या भागातून हलक्या मध्यम पाऊस शक्यता होते तयार होणार. आणि इकडे उद्याच्या भागात बघायला तर बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन नवीन एक तयार होणार आहे आणि त्यामुळे आणि दुसरे एक तयार आहे ते मंगळूर, बेंगळूर ह्या कर्नाटक साईडला एक तयार आहे, उद्या तयार होईल आणि त्यामुळे पावसाच्या प्रमाणात उद्या जास्त करून वाढ होण्याची शक्यता आहे. सुरत, नाशिक, इंदोर ह्या भागातसुद्धा तापमान वाढ होऊन एक साधारण कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. आणि इकडे सांगली, सोलापूरच्या दक्षिण साईडलासुद्धा साधारण कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. त्याच्यामुळं पावसाची शक्यता दक्षिण भागातून जास्त दिसून येत आहे. तरी पण सविस्तर पाहूया. इकडे सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, तेलंगणा म्हणजे हैदराबाद साईडला पावसाचा जोर दिसतोय. महाराष्ट्रात बऱ्यापैकी चांगला पावसाचा जोर दिसतोय. तरी सविस्तर पाहूया कुठल्या भागात कुठं कसा पाऊस आहे. पणजी, गोवा परिसर, सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग परिसरात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. बेळगाव, गोकाक ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. कोल्हापूर, सांगली पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस आहे. राजापूरच्या पट्ट्यात चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. सांगली जत पट्ट्यातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. सांगलीच्या उत्तर दिशेला पावसाचा जोर आहे. विटा, वडूज ह्या साईडला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. कराड, सातारा, चिपळूण, रत्नागिरीला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. आणि बऱ्याच भागातून इथून सुद्धा मग काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही आहे. गोरेगाव, खोपोली, खेड आणि पुणे, जेजुरी, दौंड ह्याही भागात हलका मध्यम पावसाचा जोर उद्या ह्या साधारण आहे.
पुढे पाहायला गेलं तर पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, जुन्नर ह्याही नाशिक परिसरात आणि डहाणू परिसरातसुद्धा हलका मध्यम पावसाचा जोर आहे. येरा, नवापूर, साखरी, नंदुरबार, डोंगरगड, धडगाव, शिरपूर ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाचा जोर दाखवत आहे. इकडे जळगाव, साखरी, धुळे, पालोरा, जळगाव, शिरपूर, सेंधव ह्या भागातसुद्धा हलका पावसाचा जोर आहे. साधारणतः उद्याचा पाऊस मध्यम ते जोरदार आहे. ज्या ठिकाणी दाखवतो त्या ठिकाणी गडगडाटी पाऊससुद्धा व्हायची शक्यता उद्या आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, सिल्लोड ह्याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, अहमदनगर, श्रीरामपूर, बीड, माजलगाव याही भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वडूज, बारामती, इंदापूर, डहाणू, करमाळा, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, वडूज, जत पट्ट्यात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि इंडी इकडे बीडचा माजलगाव, परत काईज, परळी, अहमदपूर, परभणी, नांदेड ह्या भागात हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता उद्या दाखवत आहे. आणि पुढे इकडे साईडला पाहायला गेलं तर तुळजापूर, सोलापूर, तुळजापूर, बसव कल्याण ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. आता परत पाहायला गेलं तर सिल्लोड चिखलीला जर स्थानिक वातावरण तयार झालं तर पावसाची शक्यता आहे. जालना, लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाचा जोर दिसून येतोय. लोणार, वाशिम, खामगाव, अकोला ह्या भागात स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता वाटते, नसेल तर नाही. अचलपूर, अमरावती, आर्वी, वर्धा, कोंडली, वारुड, नागपूर ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पावसाचा जोर दिसून येतोय. पुसाड, उमरखेड, आदिलाबाद, यवतमाळ मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता करंजा भागात. आणि इकडे परत माकोना साईडला पण बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. नांदेड, डिगलोर, निर्मळ, निजामाबाद ह्याही भागात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता उद्या दर्शवत आहे. आहेरी, भरमगडा, कापशी, गडचिरोली ह्या भागात मध्यम जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या संग्रही राहू दे, जास्तीत जास्त शेअर करा. नागपूर, उमरेड, देसाईगंज, भंडारा, गोंदिया, डोंगरगड ह्या घोटी या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर पूर्वेकडून पावसाचा जोर वाढतो आहे. विदर्भ साईडला पावसाचा जोर आहे आणि इकडं दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचा जोर आहे.